हॅलो, नमस्कार. गोड ताई आणि मैत्रिणींचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या म्हणजेच बुधवारी 17 जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या दिवशी आपण श्रीहरीचं पूजन करत असतो, भगवान विष्णूंचं पूजन करत असतो. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये भगवान विष्णूंच्या पूजनामध्ये तुळशीपत्राचा आवर्जून उपयोग करावा. याने आपली पूजा पूर्ण मानली जाते. या दिवशी तुळशीचे पत्र अजिबात तोडायचे नाही किंवा तुळशीला कोणत्याही प्रकारचे जल पदार्थ, त्यामध्ये दूध असेल, पाणी असेल, मग उसाचा रस असेल, हे पदार्थ चुकूनसुद्धा अर्पण करायचे नाही. याने तुळशी मातेचा भंग होतो आणि त्याचे अनेक प्रकारचे वाईट दुष्परिणाम आपल्या आयुष्यामध्ये भोगावे लागतात. त्याचबरोबर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहेत. आत्ता सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला असं वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी जी आहे ती प्रत्येक ठिकाणी पुढे असावी. कोणत्याही परीक्षेमध्ये किंवा नोकरी असेल किंवा मग अभ्यास असेल, एखादा कोणतं क्षेत्र असेल, त्यामध्ये कधीच ती मागे नसावी किंवा मागे तो मुलगा नसावा. त्यासाठीच प्रत्येक आई वडील आपले खूप प्रयत्न करत असतात. पण आपल्या नशिबाला आपल्या कष्टाची साथ मिळावी यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. हा उपाय करत असताना तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही आहे. फक्त घरामध्येच बसून तुम्ही हा उपाय करू शकता आणि हा उपाय करत असताना पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. तर बघा, आपल्या मुलांसाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात. या लहरी आपल्यासाठी आणि आपल्या कुंडलीतील दोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात. प्रत्येक आईला वाटत असतं की माझा मुलगा प्रत्येक ठिकाणी सुरक्षित असावा, तो घरी यावा, व्यवस्थित घरी यावा. म्हणजेच आता बाहेर मुलं पडल्यानंतर प्रत्येकाला काळजी असते की माझ्या मुलांनी व्यवस्थित घरी यावे, सर्व दोष दूर व्हावेत. अशा पद्धतीने जे काही अडचणी आपल्याला येत असतील तर ह्या अडचणी दूर करण्यासाठी हा दिवा खूप महत्त्वाचा आहे. ही दिव्याची ज्योत आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी तितकीच कारगर ठरत असते. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. सर्वात प्रथम हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लावायचा आहे. आता सकाळीच का? कारण सकाळी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग आणि त्याचबरोबर गजकेसरी योग तयार झालेले या वेळेमध्ये केलेले उपाय हे कारगर ठरतात आणि यशस्वी ठरतात. 100% रिझल्ट हे आपल्याला भेटत असतात. मग सकाळी कधी? तर सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये जमलं तर करा किंवा 10 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय करत असताना तुम्ही इथे मातीचा दिवा किंवा कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये तुम्हाला 9 वाती करायच्या आहेत आणि या कापसाच्या 9 वाती तुम्हाला एकत्र करून त्या दिव्यामध्ये त्या वाती टाकायच्या आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला शक्य झालं तर मोहरीचे तेल किंवा तिळाचे तेल टाकायचं आहे. आता यापैकी जर तुमच्याकडे कोणतेही तेल नसेल तर तुम्ही जे दिवा लावता दिवा लावताना जे वापरता, पूजेसाठी जे वापरता ते तेल तुम्ही इथे घेऊ शकता. तर मोहरीच्या तेलामुळे विघ्न, दारिद्र्य, दोष, अडचणी असतील तर त्या दूर होतात. त्यामुळे मोहरीचे किंवा तिळाचे तेल असेल तर अतिशय उत्तम राहते. आता तुम्हाला या दिव्यामध्ये एक लवंग, एक काळी मिरी, एक तांदळाचा दाणा आणि कापूरची वडी टाकायची आहे. आणि त्यानंतर हा दिवा तुम्हाला एक प्लेट घेऊन त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहे आणि मग तो दिवा त्याच्यावर ठेवायचा आहे. मग त्यानंतर तो प्रज्वलित करायचा आहे आणि तेथे बसूनच तुम्हाला बसण्यासाठी एक आसन घ्या आणि मग नंतर दिव्याकडे बघून तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील म्हणजेच माझ्या मुलांच्या मुलींच्या जीवनातील जे काही दोष, अडचणी, विघ्न, संकटे आहेत, त्यांचे चिडचिडेपणा असेल तर त्यासाठी पण असेल तर ते सर्व दूर करा. त्यांची प्रत्येक ठिकाणी अभ्यासात, नोकरीत त्यांची चांगली प्रगती होऊ दे आणि नोकरीमध्ये यश मिळू द्या. किंवा त्यांना कोणत्या अडचणी येत आहेत त्या देखील तुम्ही इच्छा इथे व्यक्त करा. आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे.
हे पठण करताना 16 वेळेस व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला पठण करायचं आहे.
हे स्तोत्र म्हणत असताना एक काळजी घ्यायची आहे की जो आपण दिवा लावलेला आहे तो दिवा तुमची सेवा चालू आहे तोपर्यंत चालूच राहिला पाहिजे, विझता कामा नये. आणि ज्यावेळेस तुमची सेवा पूर्ण होईल, दिवा विझेल, त्यानंतर स्वच्छ करून तुम्ही स्वतःसाठी घरामध्ये हा यूज करू शकता. आणि त्यातल्या ज्या वाती आहेत शिल्लक राहतील त्या निर्मल्यात टाकायच्या आहेत, कचऱ्यामध्ये अजिबात टाकायच्या नाही. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. सर्व दोष, अडचणी, विघ्ने, संकटे, दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णूंची कृपा आपल्या मुलांवरती होत असते आणि त्याचबरोबर त्यांचे दोषसुद्धा दूर होत असतात, त्यांची प्रत्येक ठिकाणी प्रगती होत असते. करून बघा, नक्कीच फायदा होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.